भाजपचे नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे यांनी साताऱ्यात नगराध्यक्षपदाचा उमेदवार आयात करण्यात आला असल्याची टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटावर केली होती. यावर सुप्रिया सुळे यांनी खोचक टोला लगावला आहे. शिवेंद्रराजे याआधी कोणत्या पक्षात होते हे मला आठवत नाही, असे खोचक विधान सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. तर प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे म्हणाले, भाजपने आजपर्यंत अनेक लोकांचे पक्ष फोडून सत्ता घेतली. तसेच दोन्ही राजांच्या बाबतीतील भूमिका मी आज स्पष्ट करत नाही, पण साताऱ्यात नगराध्यक्षपदासाठी आम्ही एक सक्षम महिला उमेदवार दिली आहे, असा टोला शशिकांत शिंदे यांनी लगावला आहे.
त्यावेळी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहेत सगळ्याचे. ते आधी कुठल्या पक्षात होते हो? मला जरा विसर पडलाय त्याचा. त्यावेळी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहेत सगळ्याचे. ते आधी कुठल्या पक्षात होते हो? मला जरा विसर पडलाय त्याचा. त्यावेळी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहेत सगळ्याचे. ते आधी कुठल्या पक्षात होते हो? मला जरा विसर पडलाय त्याचा.
असं आहे की भाजप सुद्धा अनेक लोकांचे पक्ष फोडून घेत आहेत ना. एवढे जर अशा प्रकारचे लोकप्रिय असते त्यांनी केले. आणि लोकशाहीमध्ये आता दोन्ही राजांच्या बद्दलच्या बाबतीतली भूमिका मी आज स्पष्ट करत नाही, पण एक महिला आम्ही सक्षमतेने उभी केली आहे. ती कर्तृत्वाने कुठल्याही पक्षात असली ती मोठी होती आणि तिला संधी दिलेली आहे. जनता ठरवेल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.